नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
तुमचं सहकार्य आम्हाला पाहिजे म्हणून आम्ही आज आलो आहे तुमच्याकडे. आता अं, परत इन्कम टॅक्स वाढवला, परत फी पण वाढवली. मग याच्यात आता कस्टमर सगळे जाता वाईन शॉपवरून पार्सल घेता आणि डायरेक्ट ते खानावळीत बसता, सोड्यांच्या गाडीवर जाता.
हम्म, हम्म.
तर त्यांच्याकडून का तुम्हाला का सेल टॅक्स द्यायला मिळत नाही. वाईन शॉपवर गेलं तुम्हाला सेल टॅक्स काय, आता बारवाले सेल टॅक्स आहे, पाच आम्हाला दहा टक्के सेल टॅक्स आहे, तर सेल टॅक्स मिळत नाही त्यांना सरकारला.
बरोबर
ते एक नुकसान. आता आमचे तर मोठे नुकसान आहे. आता आमच्या हॉटेलवर कस्टमर पन्नास टक्केहून कमी झाले रेट वाढल्यामुळे.
बरोबर, रेट वाढले ना.
हो, त्याच्यामुळे मग आता तुमचं सहकार्य मला पाहिजे की हे जे खानावळी आहेत त्यांना तुम्ही थोडंसं अं,
नाही, तुम्ही सांगायच्या अगोदरच मी बंद केलेली आहे. तुम्ही चेक करा.
हो, काही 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 झाले नाही.
आठ दिवसापासून ती जेव्हा ती झाला निर्णय टोटल बंद केलं.
हो,
तुम्ही तिथे दाखवा मला कधी डायरेक्ट पुन्हा दाखवतो.
हम्म, हम्म. बरोबर, तेच आम्ही एक्साईज एक्साईज डिपार्टमेंट पण अं, त्यांना पण दिलं, एक्साईज आमचं एक्साईज त्यांना पण दिलं आम्ही लेटर.
त्यामुळे ते
आधी आपण सगळे मालेगावचे देऊन देऊ.
हे खानावळी शंभर टक्के तिथं ह्या जे खानावळी माझ्या हद्दीतली छावणीमध्ये त्यात बसून कुणी दारू पिणार नाही, ही माझा शब्द तुम्हाला
हो हो, आपल्या दिले. बस बस, हेच हीच अपेक्षा आम्हाला. हो हो हो,
काय
निवेदन आलेली आहे.
आज या ठिकाणी मालेगाव बागलाण तालुका शहर व ग्रामीण परमिट रूम आणि बिअर बार असोसिएशनचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. जे शासनाने जे दारूच्या दरामध्ये जी वाढ केलेली आहे त्याच्यामुळे यांचं म्हणणं असं आहे की त्यांच्या बारला किंवा हॉटेलला लोकांचं यायचं प्रमाण कमी झालेलं आहे, कारण तिथं आणखी थोडं महाग पडत आहे. त्यामुळं काही लोक वाईन शॉपमधून डायरेक्ट घेऊन मैदानात कुठं एखाद्या गाडीवरती किंवा खानावळीमध्ये बसतात काय, तर त्यांच्यावर कारवाई असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांचं म्हणणं शंभर टक्के बरोबर. आम्ही त्या दृष्टीनं कारवाई केलेलीच ऑलरेडी, आणि असं जर काही निदर्शनास आलं तर त्याच्यावर आम्ही शंभर टक्के कारवाई करू.
अ, अशी जर आढळून आल्यास अ, शॉप मालकावर आणि
ओपन बारच्या केसेस आपण त्याच्या त्याच्यावर करत असतो. आपण याच्या अगोदर पण केलेले आहेत आणि इथून पुढे तसं काय आढळलं तर शंभर टक्के त्याच्यावर कारवाई करू आपण. हॉटेल मालक असतील किंवा त्या दुकानात जे पिणारे असतील त्यांच्यावर कारवाई करू आपण. काय
अ,
मी जगदीश भिकाबाचे अध्यक्ष.
आज कशासाठी आले होते तुम्ही छावणी पोलीस स्टेशनवर?
आता शासनाने रेट वाढवला आहे, सेल टॅक्स वाढवला, टॅक्स आमची फी वाढवली, परत त्याच्यानंतर अं, अरे दारूचे रेट वाढवले. आता आमच्या हॉटेलला कस्टमर कमी झाले आहेत, मग जास्त आता सहसा करून कोणी पण वाईन शॉपवरून पार्सल घेऊन खानावर बसताय, मोकळ्या पटांगणात बसताय, सोड्याच्या गाडीवर जात आहे. याच्यासाठी कुठेतरी यांनी लक्ष दिलं पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. त्यासाठी आम्ही छावणी पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी आलो होतो. आणि food and food and drugs, काही खानावळींना फूड अँड ड्रग्स लायसन पण नाही. आम्ही आता फूड अँड ड्रग्सला नाशिकला पण आम्ही निवेदन देणार आहोत की प्रत्येक अ, खानावळीचे तुम्ही चेक करा, food food and drugs licence आहे का.
कशा प्रकारचं निवेदन दिले?
साहेब, आम्ही अध्यक्ष साहेब, आम्ही सर्व आमच्या असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, त्यांनी आम्ही सर्व मिळून अं, निवेदन दिलं साहेबांना. त्यांनी सांगितलं की बुवा की जे आता अं, जे लोक दारू घेऊन खानावळमध्ये बसतील किंवा कुठे बसतील ते, तर आम्ही त्याच्यावर कारवाई करू. मोकळ्या जागे बसतील त्यांची आम्ही कारवाई करू. त्यांना आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. बस, आमचा व्यवसाय, आम्हाला कुठल्या कोणाच्या व्यवसायावर गदा आणायची नाही आहे. ज्यांनी त्यांनी ज्याचा त्या व्यवसाय आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला व्यवसाय करण्याचा अधिकार आहे, त्यांनी व्यवसाय करावा. फक्त जे लोक अनधिकृतपणे जे मद्य वि- ब- घेऊन बसतील ते त्यांनी बसू देऊ नये, ही सर्वांना आम्हाला तेवढं सांगणं आहे. साहेबांना आम्ही तेच सांगितलेलं आहे की फक्त आमच्या व्यवसायाची गत आली ती ब याचा मागे.
असे न झाल्यास आपला पवित्रा काय राहणार आहे?
आम्ही आम्ही शासनाला मोठ्या प्रमाणात फी भरतो. असं काही झालं तर शासनावर नुकसान होईल आणि शासनाचं नुकसान घडलं पाहिजे तर सर्व अर्थव्यवस्थेवर नुकसान होईल. त्याच्यामुळे आम्ही जास्तीत जास्त अजून अं, साहेबांपर्यंत जाऊ, नाशिकपर्यंत जे आमचे एस पी साहेब आहेत त्यांच्यापर्यंत जाऊ आणि सर्व निवेदन तिथपर्यंत आम्ही पाठपुरावा करू शासनाला.